रोहे तालुक्यातील गरजू रुग्णांना हाडांच्या आजारावरील उपचाराकरिता शनिवार 18 जानेवारी रोजी सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेड रोहे व संचेती Institute for Orthopaedics and Rehabilitation Pune यांच्या संयुक्त विद्यमाने रोहे येथे सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडच्या CSR विभाग प्रमुख माधुरी सणस यांच्या विशेष मार्गदर्शनानुसार आयोजित फिजिओथेरपी, ऑर्थोपेडिक्स आणि न्यूरोलॉजी संदर्भात आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात अनेक रुग्णांनी लाभ घेतला आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनामुळे आरोग्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती मिळवली. नियोजित आरोग्य शिबिरामध्ये एकूण 728 लोकांची तपासणी करण्यात आली व औषधोपचार करण्यात आले. या शिबिरात फिजिओथेरपिस्ट, ऑर्थोपेडिक तज्ज्ञ आणि न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांनी उपस्थित रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य सल्ला दिला. तसेच व्यायाम, शरीरसंपदा आणि आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाच्या टिप्सही दिल्या. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी संचेती हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर पराग संचेती व डॉक्टरांचे पथक, तसेच सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडचे MD Rajesh Rathi, स्वयंसेवक आणि आयोजकांचे मोलाचे सहकार्य लाभले. नागरिकांनी या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला. सदर शिबिरास डॉक्टर पराग संचेती, डॉक्टर दर्शन सोनवणे, डॉक्टर प्रमोद भिलारे, उपविभागीय पोलीस अधिकारी दौंडकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे उपस्थित होते. आपण समाजाचे देणे लागत आहोत या भावनेने सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेड नेहमीच समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असते. यावेळी सुदर्शन केमिकल इंडस्ट्रीज लिमिटेडचे साईट हेड विवेक गर्ग, धाटाव हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी दिघे यांनी केले व आभार प्रदर्शन विशाल घोरपडे यांनी केले.
आणि आहे आजही. आपण सगळ्यां, we must be really blessed to have Doctor Parag Sancheti coming here. Doctor Parag संचेतीचं थोडी ओळख करून द्यायची म्हणजे, डॉक्टर पराग संचेती सकाळी घरनं 7:30 वाजता निघतात. 7:30 वाजता निघल्यावर 7:45, 8पर्यंत ऑफिसमध्ये पोचतात, क्लिनिकमध्ये असतात, हॉस्पिटलमध्ये, आणि रात्री 10:30ला निघतात परत. So continuously working 6 days a week करतात आणि this is one part of him. The second part is दर 2 महिन्याला कुठंतरी रुरल एरियामध्ये जाऊन कॅम्प करून फ्री कॅम्प करायचा आणि लोकांची सेवा करायची, हा त्यांचा सेकंड स्पिअर आहे. जेव्हा मी सुनीलजी तटकरे आणि अभिजित ताई आणि नेहमी म्हणत असतात की रोह्यात मेडिकल केअर आपण कशी बेटर करावी, तर मी पराग संचेती सरांना विचारत होतो, तर पराग संचेती सर म्हणाले की आपण इथं एक फ्री कॅम्प करू. So I was thrilled, पण I never expected that he will come personally here and spend the whole day with us.
विवेक गर्ग, अशोक मोरे, माझे मित्र मुकेश भोकट, सुकास खरीवाले, हा कॅम्प ज्यांनी भरून आणला असे माधुरी मिसाळ मॅडम, माधुरीताई, त्यांची सगळी टीम सुदर्शन केमिकल्सची, सुदर्शन केमिकलचा सर्व स्टाफ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे रुग्ण बंधूंनो आणि भगिनींनो, त्याचं निदान करणं आणि त्याला जर काही ट्रीटमेंट लागत असेल तर त्याला संचेती हॉस्पिटलला बोलून त्याची पूर्ण ट्रीटमेंट करावी. गेले 59 वर्ष आमच्या वडिलांपासून आम्ही हे शिबिर भरवतोय. कोकणात हे पहिलं शिबिर आहे. आजचा हा दिवस मी खरंच खूप एक भाग्याचा दिवस मानतो आणि अविस्मरणीय दिवस आहे माझ्यासाठी. याचं कारण की आज सकाळी आम्ही पुण्याहून 5:15ला निघालो. राजेशजींबरोबर आधी बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेतलं, गणपतीचे आशीर्वाद घेतले, त्यानंतर अख्खी ही सुदर्शन केमिकलची फॅक्टरी पाहिली. म्हणजे खरंच जे फॅक्टरी बघून जे म्हणतात ना की डोळे भरून येतात, असे माझे डोळे भरून आले. आणि इतकं मोठं प्रकल्प या रोहा शहरात आहे, हे मोठं एक रोहा शहरासाठी खूप मोठं वैभव आहे. आणि हे वैभव आज बघून खरंच राजेश, जे तुम्ही आपण काम केलं आहे हे इतकं मोठं काम आहे. आपल्या लोकांना माहीत नसेल, आत्ताच सुदर्शन केमिकलनी जर्मनीत एक कंपनी अक्वायर केली. आधी उलटं व्हायचं, जर्मनीतून, लंडनहून, अमेरिकेहून लोक भारतातल्या कंपनी अक्वायर करायचे, पण आपले सुदर्शन केमिकलचे सगळे स्टाफ आणि सगळ्या टॉप मॅनेजमेंटनी दाखवून दिलं की इंडिया भी कुछ कम नहीं है, आणि त्यांनी जर्मनीतली एक कंपनी अक्वायर केली. आणि आज अख्ख्या जगात सुदर्शन केमिकल हे पिगमेंट प्लेअर नंबर 1 आहे, हे मी घोषित करण्यात मला अतिशयोक्ती काहीच होत नाही. हा झाला सुदर्शन केमिकलचा भाग. खूप चांगल्या प्रकारे काम करतायत. आज सकाळी जेव्हा आम्ही या शिबिराला आलो तर या ठिकाणी काही आमच्याकडनं कमी झाल्या, पण कोकणात हे पहिलं शिबिर आहे, त्यामुळे कोकणात कसं काय शिबिर भरवायचं हे आज आम्ही इथं व्यवस्थित आम्हाला समजलं आणि आम्ही पूर्ण त्याची पूर्तता करू. त्याची आपण काहीच काळजी करू नका. सगळ्यांना औषधं दिले जातील. जसं मगाशी मी सांगितलं की जी येलो स्लिप आहे ती घेऊन आपण पुण्याला या, त्याचा आम्ही मान ठेवू आणि तुम्हाला काही शस्त्रक्रिया लागेल ती पुण्यात शस्त्रक्रिया होईल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, दर बुधवारी दुपारी 4 ते ओपीडी संपोसपर्यंत आम्ही चॅरिटी ओपीडी मी स्वतः चालवतो.
या चॅरिटी ओपीडीमध्ये जे कोण पेशंट्सना येलो रेशन कार्ड असेल, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल किंवा काही उत्पन्नाचा दाखला असेल, तर असे रुग्ण काही येतील त्यांना आम्ही मोफत तपासतो. काही रुग्णांकडे काही दाखला नसतो, त्यांना माझ्या फीपेक्षा 50% फी त्या दिवशी घेतो. पण ज्या शस्त्रक्रिया त्या बुधवारी जे सिलेक्ट होतात त्या शस्त्रक्रिया आम्ही मोफत करतो. अशा या बुधवारच्या चॅरिटी ओपीडीचा आपण सगळ्यांनी लाभ घ्या. जे आपले रुग्ण असतील, जरी आज मी तपासले नसतील तरी तुम्ही ते रुग्ण बुधवारी पाठवा आणि मी तुम्हाला हमी देतो की त्या रुग्णाचं योग्य ती ट्रीटमेंट होईल आणि योग्य तो इलाज होईल आणि त्याला शस्त्रक्रियेची जरूर असेल तर ती पण होईल. तर अगदी चांगल्या प्रकारे आम्ही आता शिबिर जवळजवळ 20% 30% पेशंट झालेले आहेत. उरलेले पेशंट पण आम्ही बघू. माझ्याबरोबर माझे सहकारी डॉक्टर प्रमोद भिलारे, जे आमचे स्पाईन डिपार्टमेंटचे डॉक्टर कन्सल्टंट आहेत, ते पण आहेत. डॉक्टर दर्शन सोनवणे, आत्ताच आम्ही जॉईंट प्रिझर्वेशन आणि स्टेम सेल म्हणजे शस्त्रक्रिया न करता आपण कसा रोग बरा केला जातो ह्याचं आम्ही एक नवीन संशोधन करून हे डिपार्टमेंट चालू केलं. त्याचे प्रमुख आज डॉक्टर दर्शन सोनवणे पण आपल्याला सेवा देतील. आणि मला खूप आनंद होतो की आम्ही कोकणात येऊन आणि खास करून आज रोहामध्ये हे शिबिर भरवतोय. जास्त वेळ घेत नाही कारण रुग्ण खूप आहे. राजेशजी माझ्याकडे बघतायत मी कधी संपवणार भाषण, पण लवकरच संपवतो. पण परत एकदा माधुरी मॅडम, त्याचबरोबर गर्ग सर, सगळे निळे कपडे घातलेले सगळे सन्माननीय व्यक्ती, सुदर्शन केमिकलचा सगळा स्टाफ आणि रोहाचे बंधू भगिनींनो, एवढं सांगू इच्छितो की हा आमचा पहिला शिबिर आहे आणि ह्याच्या पुढे कोकणात दरवेळेस आम्ही येऊ, दर 6 महिन्यांनी एक शिबिर करू आणि सगळ्या कोकणातल्या पेशंटना अगदी उत्तम सेवा देऊ. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. काही कुणाची गैरसोय झाली असेल तर मी माफी मागतो.
Janoday अमोल पेणकर, रोहे.